ओ वहिनी साहेब, वहिनी साहेब, काही नाही म्हटलं, जरा सौंदर्याच्या बाजारात जायचं होतं.
काय झालं मन्या? बरं, आणि लवकर ये मन्या. नाही म्हटलं आज पुनवेचा दिवस आहे ना, म्हणून.
अहो काय करताय तुम्ही वहिनी साहेब?
काय?
अहो मला पाचलच्या बाजारात जायचं आहे सौंदर्यात नंतर.
अरे पण कशासाठी?
जायचं आहे भाजीपाला आणायला.
हो का? काय काय आणणार आहेस?
मग अहो साखर, गुल, अहो तर असतात तर हे बोंबील, अहो खरखरीत बांगड आणि त्या मलिया मासू आणि ढोकरू घेऊन येतो.
हो. हा. हा. बरं. आणि जवळा पण आणशील ना?
हो आणतो आणतो.
करंदी पण आण.
हसू नका, घेऊन येतो.
लवकर ये. हो हो.
अहो जाता जाता मला पाठी किरणच्या फणसवडीत जायचं आहे.
कशाला रे?
अहो तिकडं वाली आहे वाली.
हा.
अहो वालियात रोवणं रुजले रोवणं.
हो का?
मग सकाळी सकाळी किरण जातो टमरेल घेऊन, एक धोंडा ठेवला नाही आहे.
अरे बापरे.
हो ती त्याला दिसली न रोवणं त्याचा घेऊन यायचा. त्याच्या अगोदर मी काढून घेऊन येतो.
हो हो, आणा.
तुम्ही काही सुद्धा काळजी करू नका.
हम्म.
हा असा जातो आणि पटदिशी येतो.
हो हो.
हा.
का बरं आला नाही अजून मोहन भैया? आज रक्षाबंधन आहे, कसं विसरणार तो? ते पण या वेड्या बहिणीच्या मायेमुळे. किती याची वाट पाहावी, काहीच समजत नाहीये मला.
बोलत भाऊ कोण?
बोल नको माझ्याशी.
अगं पण असं झालं तरी का रागवायला? कारण तरी समजू देशील की अशीच गप्प राहशील? अगं ये तायडे, रागावलीस माझ्यावर? ताई, तू जर आता बोलली नाहीस ना तर मी बघ कसं चालू आल्या पावले परत.
मग तुझी किती वेळ म्हणून वाट पाहावी?
माफी असावी ताई साहेब, यापुढे अशा गैरवागणूक मुळीच वावरणार नाही. मग तर झालं.
तुझ्या गैरवागणुकीत मुळीच बदल होणार नाही. तेवढ्या वेळापुरती तुझी ती आश्वासनं.
अगं तसं ना हो ग, थोडं खाजगी काम निघालं म्हणून याला उशीर झाला मला.
तू काही हार खायचा नाहीस हं?
हो ना, शेवटी भाऊ कोणाचा आहे? माझ्या या सुवर्णाताईचा.
अरे बैस ना. काय बांधू राखी?
बांध राखी ताई आता.
राखी बांधते.
कोणती आहे ताई?
अट आधी शपथ घेऊन सांग पाहू. तू मला. ठीक आहे, आता बांधू राखी.
हा बांधते.
आई गं! काय हे मोहन भैया?
अगं माझ्या वेड्या बहिणीची माझ्यावर किती माया ते पाहायचं होतं मला.
म्हणून काय चावा घ्यावा? आणि काय रे, चावा घेतल्यावर कळते का माया?
हो ना, साहजिकच.
हो का? ती कशी काय?
अगं ज्या माणसावर माया आपुलकी असते त्या माणसाला हलका चावा घेतला तर त्या मायेच्या आवाजाच्या उद्गाराने त्यांची माया समजते. जर माया आपुलकी नसते तर ती माणसं किंचाळतात आणि रागावतात.
अच्छा, मग काय रे, कशी वाटली माझी माया?
अगदी उत्तम.
अरे हो, पण मोहन भैयाने माझ्यासाठी रक्षाबंधन भेट काय आणले?
भेट होय आणली की. अगं मस्त भेट वस्तू आणली तुला द्यायला.
खरंच? ए दाखवणार रे भैया, दाखव ना.
हम्म हम्म. दाखवू? थांब दाखवतो. पहिले डोळे बंद कर.
ठीक.
उघड आता. तुझ्यासाठी ना मस्त भेट वस्तू आणली द्यायला.
हे काय?
बावली तुला खेळण्यासाठी.
खूपच ना खरंच बदमाश कुठला. आणि काय रे, मी तुला काही लहान चिमुरडी वाटली बाहुलीबरोबर खेळायला? तू ना बदमाश कुठला.
ताई, अगं ताई थांब, अगं ताई थांब, अशी हाणामारी काय करते? अगं थांब.
का मग काय बाहुली का आणलीस? मी का तुला खेळण्यातली बाहेर वाटली का?
अगं तसं नव्ह, या माझ्या लाडक्या ताईच्या नाकाच्या शेंद्रात थोडा राग असतो ना, तो निवारण्यासाठी मी बावली आणली होती. आता मला कुठं माहिती तुला बावली आवडणार नाही म्हणून, नाहीतर दुसरी कसली तरी वस्तू आणली असती आणि तुझा राग आहे ना त्वरित घालवला असता.
आता बोलू नकोस माझ्याशी.
अगं ये तायडे, रागावलीस माझ्यावर? अगं ये रुसूबाई, आता तू रुसून बसलीस ना तर माझी गुपित असली गोष्ट मी तुला कधीच सांगणार नाही.
गुपित गोष्ट? ए सांग ना मोहन भैया, काय आहे?
आता मी नाही सांगत जा.
ए असं रे काय करतोस? काय तुझा हट्टी स्वभाव? उद्या लग्न झाल्यावर बायको बरोबर असाच का वागणार की काय?
आता मी कुठे तुला त्रास दिला? मगापासून तूच तर ऋतुबाईसारखी रुसून बसली आहे, त्यात माझा काय दोष आहे?
बरं बाबा, चूक झाली माझी, आता तरी सांगशील?
बरं बाबा सांगतो. आता तू चूक कबूल केली म्हटल्यावर सांगायला जावं नाही का? तायडे, मी ना तुझ्यासाठी एक सुंदर भेट आणली आणि ती तुला नक्कीच आवडेल.
काय आणलंयस? दाखव ना.
बरं बाबा, दाखवतो ताई, पण एका अटीवर. मागशी तू मला आड घातली होतीस ना, आता मी सुद्धा तुला आड घालणार आहे.
कसली अट?
या माझ्या लाडक्या ताईच्या मुखावर रागाचा पारा चढला मुली दिसता कामा नये आणि तू सदा सर्वदा हसत मुखाने राहावी. ही अट जर तुला मान्य असेल तर
एवढंच ना, मान्य आहे तुला तुझ्या सगळ्या अटी बरं का?
घे माझी शपथ घे.
तुझी शपथ. अत्तर झाला आता दाखवणार आहे मोहन भैया.
हे घे. आता तरी झालं समाधान?
हो. अय्या डोल खूप छान आहेत. ए मोहन भैया, पण याला किती रुपये पडले?
चुप. तुम्हा बायकांना ना भारी सवय आहे. कसली वस्तू आणली की प्रथम तुम्ही त्याची किंमत विचारता. किती रुपये पडले तर त्याला?
तसं नाही रे, पण तुझी पसंती खूप सुंदर आहे. हे बघ, तुझ्याशी बोलण्यात ना मी बाबांची चौकशी करायची विसरूनच गेले.
तुझे बाबांना ठीक आहेत. तुझं लग्न झाल्यापासून ते एकटेच पडलेत ना, तुझ्याच आठवणीत असतात दिवस रात्र.
तू इथे ना त्यांना सांगितलं होतंस का?
सांगितलं होतं, म्हणाले की या माझ्या लाडक्या लेकीची खबर कळव म्हणून. पण तायडे, सासरची माणसं कशी वागतात तुझ्याशी? नाही म्हणजे काही त्रास वगैरे?
नाही रे, खूप छान आहेत ते, खूप माया करतात माझ्यावर, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात मला. हे बघ, तुझ्याशी बोलण्यात ना मी तुला चहा द्यायचे विसरूनच गेले. तू बसा, मी चहा आणते.
अगं तायडे थांब, चहाच्या भानगडीत पडू नकोस. अगं मला घरी पुष्कळ कामे पडून राहिले. बरं येतो मी ताई.
थोडा वेळ थांबा, मी आलेच.
हा
मोहन भैया, हे बाबांना दे आणि तू सुद्धा घे.
हा ठीक आहे ताई. हा बोल.
मोहन भैया, बाबांची तब्येतीची काळजी घ्या.
अगं त्याची तू मुली चिंता करू नकोस, मी आहे ना. चल ताई, येतो मी.
हा. दिसते मजला सुख चित्र नवे वी संसार माझा रे, किती दिसते मजला सुख चित्र नवे वी संसार माझा, खिली खिली दिसते नजरा.
वा वा वहिनी वा, अति सुंदर.
भाई, तुम्ही केव्हा आलात?
अगं तू, अगं ते देवान विसरून कोकिळेच्या स्वरात गुंगळत होतीस ना, तेव्हा चालू मी. अगं मला वाटलं या वसंत ऋतूची काळातील कोकिळा आमच्याच घरात अवतरली की काय.
चला, तुमचं आपलं काहीतरीच.
अरे काहीतरीच काय, अगं खरं तेच बोलतो मी वहिनी. अगं या आवाजाच्या गोडीनं आणि सौंदर्यानं खरं विश्वामित्रासारख्या थोर ऋषीला भुलवलं. त्या तसं ना तू कुणालाही भुलवशील.
भाई, पण मी असं कुणालाही बोलवलं नाही अजून.
अगं कुणाला कसं नाही, अगं आमच्या अजय दादाला तर भुलवलीस ना. हे बघ, तुझ्या त्या गोड आवाजानं आणि सौंदर्यानं अजय दादाचं मन तुझ्याकडे वळलं आणि त्याने तुला लग्नाची मागणी घातली.
उगाच हरभऱ्याच्या झाडावर चढू नका, अशाने पडेन मी खाली.
खरं सांगू वहिनी, अगं तुझ्या मुखावाटे निघाले शब्द ऐकून ना मला माझ्या आईची आठवण होती.
म्हणजे?
वहिनी, अगं माझी आई या घरची लक्ष्मी होती ग, आणि मला लवकर झोप यावी ना म्हणून मला ती अशी सुंदर सुंदर गाणी म्हणून झोपवायची. अगं तिच्या वाचून एक क्षण देखील दूर झालो ना तर मला हे घर खायला येतं ग. पण अशा आनंदीमय आणि सुखी संसारात एक दिवशी वादळ आलं ग, आणि त्या वादळात सापडली बिचारी. अगं या क्रूर काळाने झडप घातली तिच्यावर.
भाई,
वहिनी, त्यावेळी मी 8 वर्षाचा होतो. अगं वडील लहानपणी देवाला प्रिय झाले आणि वडिलांच्या मृत्यूमुळेच आईने हाय काढली होती ग, आणि ती लगेच आजारी पडली आणि अंथरुणाला खिळून राहिली. डॉक्टरचे उपचार चालूच होते ग.
मग काय सांगितलं डॉक्टरांनी?
काही नाही, त्यावेळी डॉक्टर काकांनी दिलेली मला आश्वासनं खोटी ठरली ग. ते मला बोलले होते आईचे तातडीचे उपचार चालू आहेत, ती लवकरात लवकर बरी होईल.
मग काय झालं?
त्यावेळी डॉक्टर काकांनी दिलेली ती आश्वासनं खोटी ठरली ग वहिनी. आणि एक दिवस माझ्या आईला त्या काळाने हिरावून नेली ग, आणि अनाथ झालो की मी वहिनी, अनाथ झालो. आणि आई विना भिकारी बनलो मी, आई विना भिकारी बनलो.
भाई, झालं गेलं विसरून जाऊन आयुष्याचं नंदनवन करा पाहू.
अगं आयुष्याचं नंदनवन, अगं आई विना या आयुष्याचं खरं नंदनवन.
झाल्या गोष्टी विसरून जाव्या म्हटल्या तर पुन्हा पुन्हा आईची आठवण होऊन माझ्या हृदयातील तिच्या आठवणी जाग्या होतात ग. आणि माझ्या आईची प्रेमळ मूर्ती माझ्या नजरेसमोर नाचू लागते. असं वाटतं त्या नराधमाचा सूड घ्यावा, त्याच्या नरडीचा घोट घ्यावा.
म्हणजे
आई, पण माझी आई वारली नाही ग, तिला मारले, त्या चांडालाने विष प्रयोग केलाय.
मीच प्रयोग? कोण होता तो?
हा, दुसरा तिसरा कुणी नसतो, तुझा सासरा होता तो.
काय
पैसा, दागिना आणि इस्टेटच्या लोभापायी माझ्या आईला मारली ग. वहिनी, त्याचे पुरावे माझ्या हातून आधी लागले नाहीत म्हणून तो सुटले.
म्हणजे इतके इतके पाषाण हृदय आहेत मामांजी?
खरं वाटत नाही ना वहिनी?
तसं नाही भाई, पण मागील गोष्टी आठवण्याचा काय उपयोग? असे रडत पुरत राहून तुमची आई परत तर येणार आहे?
वहिनी,
हो भाई, मागील गोष्टी आठवून तुम्ही मन कष्टी करून घेऊ नका. झालं गेलं सगळं विसरून जा.
खरं वाटतं वहिनी, सर्व विसरून जावं, पण कसं विसरू वहिनी?
प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर सारं काही शक्य आहे.
तेजा, बोल नको.
मी सगळं विसरण्याचा प्रयत्न केला वहिनी, पण मला भीती वाटते का वहिनी?
भीती? कसली भीती?
वहिनी, काकांच्या करारी आणि एकेकर वागण्यानं
अरे बोल नको बोलते तरी पण.
माझं जिना असह्य झालंय ग वहिनी. अगं, कदाचित तुझ्या लग्नाच्या हुंड्यासाठी तुझा जीव घेतील का ते?
जाऊ द्या भाई, नशिबाचे भोग आहे ते लिहायलाच हवेत आणि भोगायलाच हवेत. विचार केला तर घडणारं टळणार आहे का कधी?
वहिनी, वहिनी, तुझा विचार माझ्या मनात येतात, माझ्या आईची मूर्ती माझ्या नजरेसमोर येते ग. आई हे जग सोडून गेली आणि आई आमच्या घरात भयान वातावरण निर्माण झालं. सगळीकडे अंधार अंधारच वाटू लागला. वाटतं वहिनी, असं एक कंटाळवाणं चिन्ह जगण्यापेक्षा कुठेतरी जाऊन आत्महत्या करावी ग, कुठेतरी जाऊन आत्महत्या करावी.
भाई, असं अभद्र बोल नका भाई. तुम्ही जर असे बोललात तर माझी काय अवस्था होईल.
नाही वहिनी, तू कुठेही असशील ना तर सदा सुखी राहावीस, हीच माझी या परमेश्वराकडे प्रार्थना आहे ग.
म्हणूनच आत्महत्येचा विचार मनात आणलात ना? बरं भाई, उद्या मंजूचा वाढदिवस आहे, तुम्ही एखादी भेटवस्तू घेऊन याल?
हो, आणतो ना.
मी पैसे आणते.
आई, तू हे जग सोडून जवळजवळ 14 वर्ष पूर्ण झाली. भाग्यलक्ष्मी म्हणून तू या घरात प्रवेश केली आणि आनंदाचे दिवस घालवत असताना सहाय्य जीवनाचे पाश तोडून तू या जगातून निघून गेली. या अभाग्याला एकट्याला या जगात सोडून. खरं सांगू आई,
बबलू, बोल नको.
अगं वहिनीच्या रूपाने तू या घरात पाऊल टाकलं आणि माझ्यापासून निरावून नेलेली तुझी माया मला वहिनीकडून मिळाली ग. खरं सांगू आई, आई आई तुझी सून तुझ्याप्रमाणे प्रेमळ आणि मायाळू आहे ग.
काय साला या पोरांचा विचित्र स्वभाव, धड रस्त्यानं चालायला देत नाही. डांबीस लेकाची काय गटरात पडता साली.
अरे काय झालं रे वन्या, असा बडबड काय करतोय?
अहो होणार काय कपाट.
मग आल्यापासून बडबड करतोयस तू.
अहो सकाळी 5च्या बाजारात जात होतो.
अच्छा,
हो कसल्या तरी धुंदी चालत होतो.
अरे वा,
अरे ती धानंपीच्या नाक्यावर ती गुलाबली चंपू, गुलाबली चंपू
काय रे? हा, अरे अरे या इथं आलं.
तिची आठवण म्हणून बांधून ठेवला.
अरे बाप रे,
अहो ती गुलाबोली चंपू हो त्या धानंपीच्या हॉटेलमधून झणझणीत मिसळ पाव खाऊन बाहेर आली.
हा अरे
मग अहो मला बघताच अशी काय लटकत मुरडत, अशी काय लटकत मुरडत समोर आली आणि असा चटकन डोळा मारला.
हा हा हा, आणि मग अरे वा,
अहो डोळा मारून थांबलीच थोडी.
मग काय केलं?
या जो भर रस्त्यात इकडे तिकडे असं बघितला आणि कचकन डोळ्याने मिठीच मारला.
हा, अरे मला कोण रे, मला कोण रे तू? काय करतो तू?
कोण वहिनी साहेब? अहो तुम्ही केव्हा आला?
मी ऐकलं हा सगळं. तुमची प्रेम कहाणी चालू होती ना तेव्हाच आले हो मी.
अहो प्रेम कहाणी कसली वहिनी साहेब, सगळा घोटाळा करून ठेवला त्या नालायक कार्टीनं.
घोटाळा?
अहो या चार चौघात माझ्या आबरूचा खोबरं खोबरं करून टाकला तिनं. अहो भात्यात उडवून टाकला सगळं. जल्ल मेलीचा तोंड ते सरपाटलं काली हे काय आला दांडी वाटतं
हा बरं, आत कामं पडलेत, करताय?
करतो.
हम्म.
बबलू, बोल नको.
काय विसरला की?
अरे काम पडलेत आत.
थांबा जरा जाऊन येतो.
कामच करा. भाई, हे घ्या पैसे आणि लवकर या.
हा, असा गेलो आणि असाच परत आलो बघ.
हो.
आज रोवण्याचं झणझणीत कालनच बोलून आलो आहे. सगळ्यांच्या खालनाचा धूर आला पाहिजे. बाकी ती चंपू मात्र ना मला एकदमच आवडली. काय तिचं ते बोलणं, काय तिचं ते चालणं, काली काली आखे, गोरे गोरे गाल, तीखी तीखी नजरे, बघू नको माझ्याकडं, हिरवी जशी चाल आणि भोपल्या एवढे मोठे मोठे.
काय रे?
कोण रे तू? दिनो तू रांडच्या.
होय होय, मी. हे मोठे मोठे काय?
अरे मोठे मोठे म्हणजे भोपल्याच्या वेली एवढे तिचे बाल.
अरे बापरे, बरं झालं, मला वाटलं भलतच काहीतरी.
तुला रांडच्या काहीतरी भलतच वाटतं.
हा, काय रे म्हण्या,
काय?
आज <laughs> एकदम गुडमुडमध्ये दिसतोय.
अरे गुडमोड, अरे हे तुझा गुडमोड राहू दे बाजूला, आधी एकदम शुद्ध मराठीत बोल.
होय, कायला काय सांगावं म्हण्या.
हा,
अरे गुडमुड म्हणजे हॅपीनेस.
हॅपीनेस वो क्या होता है?
होय होय, हॅपीनेस आयला पुन्हा माती खाल्ली.
हा,
होय, हॅपीनेस म्हणजे तू आज आनंदी म्हणजे खुशीत दिसतोय.
आज मी एकदमच खुशीत आहे.
काय बोलतोस?
मग एकदम म्हणजे एकदमच. पण रांडाच्या तू इकडे कसा आलास?
हा म्हण्या, आज तुला मी एक आनंदाची बातमी सांगणार आहे.
हा, आनंदाची बातमी
होय होय, आनंदाचीच.
कसली रे?
म्हण्या, मी एक ड्रामा काढलाय, ड्रामा.
हा, ड्रामा?
होय.
हे ड्रामा काय हाय?
याला परत एकदा माती खाल. ड्रामा म्हणजे नाटक.
नाटक होय.
होय, आणि त्या नाटकाचं नाव काय माहिती आहे तुला?
हा, काय नाटकाचं नाव काय?
माहिती आहे?
काय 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 काय?
काय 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 काय? चंदना गेली
कुठं?
चंद्रावर,
चंद्रावर होय काय?
ती पण यानानं.
काय म्हणतोस?
होय.
तिकडं वर वाटतं काचेतला बाबू भेटला असेल तिला वाटतं.
हा, होय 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 होय.
हा
म्हण्या, या नाटकामध्ये मी ना हिरोची भूमिका करणार आहे.
हा हा. हिरो तू?
होय. आणि त्या नाटकात मला तुझी साथ हवी आहे.
माझी साथ?
होय.
ह्या ह्या गुलाब आणि चंपूची साथ सोडून तुझी साथ देव? शी, मी याला सांगलाय काहीतरी.
म्हण्या, तसं नाही रे.
वा.
ह्या नाटकामध्ये ना,
हा.
त्या नाटकामध्ये सला रिश्ते रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह, असे
डायलॉग
असे डायलॉग आहे.
काय म्हणतोय?
होय. फायटिंगचा सीन एकदम खतरनाक.
काय म्हणतोस?
होय.
हा. हिसक्याव, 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 हिसक्याव. मला वाटतं तुझ्या दोन गोळ्या खाली पडल्या वाटतं. उचलतो थांब.
बाबा धड लागत नाही. तू मेला कसा जाणार? कधीच सुधारणार नाही.
तू चुप आहे रांड्याच्या, तो नुसता हागात घरात जाशील.
अहा. आता मात्र मिलन चुकतोस हा.
हा. तुझ्या कानाखाली लावली ना,
कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांडिंग.
गाणं बघ कसं लावतो आता.
ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. तू वयात आली फुला ग, कसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरिलय तुझ्याच मी नावाला ग. तू वयात आली फुला ग, कसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरी.